मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या तमाम माता भगिनींना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज मित्रांनो, नंदिनी आणि काव्यामध्ये जबरदस्त वादविवाद झालेले त्यांनी दाखवलेले आहेत आणि त्या दोघींच्यामध्ये कोण बरोबर आणि कोण चुकीचं हे माझ्या तर समजण्याच्या पलीकडचंच आहे. तर मित्रांनो, आजच्या भागाला सुरुवात करूयात. आजच्या भागामध्ये नंदिनी देवासमोर हात जोडून उभी असते आणि इतक्यात वाऱ्याने दिवा विझत असतो. तर तेव्हा नंदिनी आणि मुक्ता एकत्र येऊन तो दिवा विझवण्यापासून वाचवतात. तर तेव्हा मुक्ता, तू ठीक आहेस का असं तिला विचारते आणि खरं तर मी शुभेच्छा द्यायला आलेले होते, पण जे काही झालं ना ते ऐकल्यानंतर मी स्पीचलेसच झाले आहे. खूप कठीण गेलं असेल ना तुला हे सगळं असं विचारते. त्यावर नंदिनी, आता तर कुठं सुरुवात झाली आहे आणि प्रत्येक पाऊल पुढे टाकत असताना भीती वाटत आहे की मी खोल दरीत कोसळत आहे, पण असं कोसळून कसं चालेल, कारण काव्याला कोण आधार देणार. एकीकडे समंजस सासू सासरे आहेत तर दुसरीकडे बाकीची माणसं आहेत आणि यासुद्धा पलीकडे ज्याला नवरा म्हणून कधी इमॅजिनसुद्धा नाही केलं असा एक माणूस आहे असं सांगून तिच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. तर मुक्ता, खरंच तारेवरची कसरत आहे तुझी, पण तू नंदिनी आहेस, तुला जमणार आहे हे सगळं असं म्हणून स्वतःचे डोळे पुसत मी सुद्धा सईकडे बघूनच लग्न केलेलं होतं, कारण चार माणसं, भाषा सगळं काही परकं वाटत होतं, पण आज मी सागरसाठी, घरच्यांच्यासाठी कोणत्यासुद्धा संकटाशी लढू शकते. पण हे एका दिवसात नाही झालं, त्यासाठी वेळ लागला, पण हरकत नाही. हा टाका म्हणून काही क्षण लक्षात ठेवण्यापेक्षा समय म्हणून खूप जास्त काळ तेवत राहणारी नाती जास्त टिकतात असं तिला सांगते. तेव्हा मात्र मित्रांनो, नंदिनीला थोडासा धीर येतो. तर मुक्ता पुढं बोलते की आता माझं आणि सागरचं नातंसुद्धा थोडं मुरलेलं आहे, तडजोडीचं नातं प्रेमामध्ये बदललेलं आहे, तुमचंसुद्धा बदलेल आणि प्रेमाचं काय आहे, लग्नानंतर होईलच ना प्रेम, काळजी करू नकोस, मी आहे तुझ्यासोबत आणि देवी आईसुद्धा तुझ्यासोबत आहे असं सांगून आपल्या पर्समधून देवी आईची मूर्ती काढते आणि तिला नमस्कार करून ती मूर्ती नंदिनीच्या हातात देते. तेव्हा नंदिनीसुद्धा त्या मूर्तीला नमस्कार करते. तर तेव्हा मुक्ता, लग्न स्वीकारण्याचा तुझा निर्णय योग्यच आहे, देवी आई तुझा निर्धार कायम ठेवो असं सांगून तिथून निघून जाते. तर त्यानंतर नंदिनी आपल्या कामाला सुरुवात करते आणि मित्रांनो, जेव्हा मानिनी येऊन तिला काम करत असताना बघते तर तिला आश्चर्याचा धक्काच बसतो आणि तेव्हा नंदिनी गुड मॉर्निंग असं म्हणून मानिनीला नमस्कार करते. तर त्यावर मानिनी सारखा सारखा नमस्कार नाही करायचा, तू लवकर उठली आहेस का असं विचारते. तर तेव्हा नंदिनी, झोपलेच कुठं असं म्हणते आणि परत मानिनीकडे बघून I am sorry आई असं म्हणते. त्यावर मानिनी, खरं सांगायचं झालं ना तर मला तुझं खूपच कौतुक वाटत आहे. इतकं सगळं घडून या अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तू तुझी पॉझिटिव्हिटी शाबूत ठेवलेली आहेस. सगळीच माणसं जर अशी असती ना तर असं म्हणत असते. त्यावर नंदिनी, तुम्ही काव्याबद्दल बोलत आहे ना असं तिला विचारते. आणि खरं सांगायचं झालं ना तर काव्या अशी नाही, म्हणजे आमच्या तिघी बहिणींच्यामध्ये तीच सगळ्यात जास्त लाईव्हली आहे. सगळ्यांची मस्करी करते, तेवढाच सगळ्यांचा आदरसुद्धा करते. फक्त तिला समजून सांभाळून घेतलं ना तर मला वाटत आहे की तीसुद्धा हळूहळू मान्य करेल. तेव्हा मानिनी काही हरकत नाही असं बोलत असते. इतक्यात काव्या तिथं येते आणि नंदिनीला स्वयंपाक करत असताना बघून तिला धक्काच बसतो. तर तेव्हा मानिनी गुड मॉर्निंग काव्या असं म्हणून तिथून निघून जाते. तर तेव्हा काव्या नंदिनीला, are you out of your mind ताई, तुझं काय चाललेलं आहे, तू चहा वगैरे कसला बनवत आहेस इथं, आणि इकडे माझ्याकडे बघ, तू विसरली आहेस का विसरायचं नाटक करत आहेस, इतकी कॅज्युअल कशी असू शकतेस तू, तुला काय सिद्ध करायचं आहे, जे काही झालं आहे ते सगळं मस्त छान नॉर्मल आहे असं सिद्ध करायचं आहे का तुला आता एक आदर्श सून म्हणून घ्यायची हौस आली आहे असं बोलत असते. तर तेव्हा नंदिनी काव्यावरती ओरडते आणि तू हे काय आणि कसं बोलत आहेस, या अगोदर मी तुला हे असं बोलताना कधीसुद्धा ऐकलेलं नाही. आपल्या बाबतीत जे काही झालं ना ते आता बदलू शकत नाही आपण असं ती सांगते. तर तेव्हा मात्र मित्रांनो काव्या म्हणते, बदलू शकतो ताई, रात्रभर विचार करून मी एक उपाय शोधून काढलेला आहे ज्यामुळे आपण सगळे या हॉरिबल सिच्युएशनमधून बाहेर पडू शकतो असं सांगते. तर तेव्हा नंदिनी काय उपाय आहे असं दबक्या आवाजातच विचारते. तर तेव्हा काव्या, मी आणि पार्थ घटस्फोट घेत आहे आणि तू आणि जीवासुद्धा घटस्फोट घ्या असं सांगते. तर तेव्हा नंदिनी रागालाच येते आणि मूर्खासारखं बोलू नकोस असं तिला म्हणते. त्यावर काव्या, मी मूर्खासारखं बोलत नाही, कारण तुझं जीवावरती आणि माझं पार्थवरती प्रेम नसताना आपण संसार कसा करणार आहे असं विचारते. त्यावर नंदिनी, ते मला नाही माहिती, पण मला आता या विषयावरती बोलायचं नाही असं सांगते. त्यावर काव्या, ताई तुला बोलावंच लागणार आहे कारण माझ्या आणि जीवाच्या आयुष्याचा प्रश्न आहे हा असं म्हणत असते. तर तेव्हा नंदिनी चहा घेऊन तिचं काही न ऐकता तिथून निघून जात असते. तर तेव्हा काव्या तिच्या मागे मागे जाते आणि ताई आपण देऊन टाकूयात ना डिवोर्स, काय प्रॉब्लेम आहे तुझा असं ओरडत असते. तर तेव्हा नंदिनी तिच्याहून जोराने ओरडते आणि आवाज खाली असं म्हणते आणि पहिली गोष्ट आता आपण माहेरी नाही तर सासरी आहोत, इथे या आवाजात माझ्याशीच नाही तर कोणासोबतच बोलायचं नाही. कधीपासून बघत आहे मी, माणसं इथं तुझ्यासोबत प्रेमाने वागायचा प्रयत्न करत आहेत आणि तू हट्टाला पेटलेली आहेस. तुला काय वाटत आहे की असा आरडाओरडा करून लोकांची मनं दुखवून परिस्थिती बदलणार आहे का?
जे झालं आहे त्याच्यामध्ये कोणाची सुद्धा चूक नाही, त्यामुळे सगळ्यात अगोदर उठसूट इतरांच्यावरती चिडचिड करणं बंद कर. बाकी आता तुझ्या प्रश्नाचं उत्तर, मी डिवोर्स द्यायला का नाही म्हणत आहे ना, पण मी हो तरी का म्हणावं? जेव्हा सगळं जग माझ्यावर चिखलफेक करत होतं, माझी निंदा नालस्ती करत होतं, तेव्हा माझी बाजू घेणारा, माझ्या डोक्यावरती हात ठेवणारा एकटाच होता जीवा असं सांगते. आणि जेव्हा मी माझी आबरू, माझं आयुष्य वाचवण्याची धडपड करत होते, तेव्हा मला वाचवणारा एकच होता, तो मात्र जीवा होता. सगळं माहिती असूनसुद्धा त्याने हात दिला मला, नाहीतर मी त्या दलदलीमधून कशी बाहेर आले असते. तो तिथे नसताना तर माझं काय झालं असतं मला कल्पनासुद्धा करवत नाही. जीवाने मला पावलोपावली वाचवलेलं आहे, लग्ना अगोदर ॲक्सिडेंटमधून आणि लग्नानंतर बदनामीपासून. त्याची स्वप्नसुद्धा असतील ना, त्याची मर्जीसुद्धा असेल ना, पण ते सगळं जुगारून फक्त आणि फक्त तो माझ्यासाठीच पुढे आला आणि हे मंगळसूत्र त्याने माझ्या गळ्यामध्ये घातलं. हे मंगळसूत्र नीट बघ काव्या आणि स्वतःच्या मनाशी खूणगाठ बांध. लग्न म्हणजे काही खेळ नाही आणि मंगळसूत्र खेळणं नाही. एकदा मंगळसूत्र गळ्यात घातलं ना की तो दागिना फक्त राहत नाही, तर ती जबाबदारी असते जी आपल्याला जपायची असते. ज्याच्यासोबत लग्न केलं आहे ना तो सुद्धा आपला आणि त्याची माणसंसुद्धा आपलीच. तिथले आनंदाचे सुद्धा क्षण आपलेच आणि तिथले दुःखाचे वादळसुद्धा आपलेच. सप्तपदी चालताना ज्याच्या भोवती फेरे घेतात ना तो होम खोटा नसतो. वचनांचे एक एक फेरी पूर्ण करतो ना तो, मोहाची एक एक सुपारी बाजूला सारतो ना, ती एक गंमत नसते, अर्थ असतो या सगळ्याला असं सांगत असते. तर तेव्हा मात्र आत्तापर्यंत शांत असलेली काव्या बोलू लागते आणि तेव्हा सर्वजण सुद्धा तिथं जमा होत असतात. तर काव्या म्हणते, काय अर्थ असतो ताई, तुझं लग्न जीवासोबतच ठरलं असतं आणि तू मला हे सगळं सांगितलं असतंस ना तर मी ते मानलं असतं, पण तुझं लग्न पार्थसोबत ठरलं होतं ना, त्यामुळे तू जे काही बोलत आहेस ना त्याला काहीसुद्धा अर्थ नाही, अनर्थ आहे हा सगळा. आणि मी काय म्हणत आहे तू ऐक ना, अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही, आपण डिवोर्स घेऊन मोकळं होऊयात ना या सगळ्यामधून असं म्हटल्यानंतर सर्वजण ऐकतात आणि त्या सगळ्यांनाच धक्का बसतो. आणि जे काही घडलं आहे ती एक चूक होती, आपण आपली चूक सुधारायची असते, मिरवायची नसते असं ती बोलते. तर तेव्हा नंदिनी म्हणजे आपल्या मनासारखं नाही झालं तर ती चूक आणि चूक दुरुस्त करायची म्हणजे काय करायचं, सगळं मोडून टाकायचं, परत मागे फिरायचं का? आणि मागे फिरता येईल पण तो दिवस परत आणता येईल का, ती वेळ परत आणता येईल का? मुहूर्त घटिका टळली कशाला म्हणतात माहिती आहे का? जे काही घडलं आहे ना ते आपण बदलू नाही शकत आणि यापुढे जे काही घडणार आहे ना ते थोडं कमी त्रासदायक करू शकत नाही का आपण? आणि दुसरी कुठलीसुद्धा गोष्ट असती ना तर मी तुझं ऐकून घेतलं असतं, पण हे लग्न आहे, लग्न दोन माणसांच्यामध्ये नाही तर दोन घरांच्यामध्ये होत असतं.
कालपर्यंत आपल्यासाठी फक्त माहेर होतं, पण आता आपल्यासाठी सासरसुद्धा आहे. हे भाग्य पुरुषांना नाही मिळत. आपला भूतकाळ मागे टाकून नवीन घरात नवीन सुरुवात करण्याची ताकद फक्त स्त्रियांच्या मध्येच आहे. डिवोर्सचा आग्रह धरून त्या ताकदीला कमी लेखू नकोस. या अगोदर कुठलासुद्धा निर्णय घेण्यापूर्वी आई-बाबांना काय वाटेल ना असा विचार करत होतीस ना तू, आता सासू सासऱ्यांना काय वाटेल हा सुद्धा विचार करावा लागणार आहे तुला. कारण आता आपल्या प्रत्येक कृतीसाठी आपल्या आई-वडिलांच्या बरोबर आपल्या नवऱ्याच्या सुद्धा आई-वडिलांना जबाबदार धरलं जाणार आहे. मग थोडं जबाबदारीचं भान ठेवून वागायला नको का? जसं आपण माहेरच्यांचा अभिमान जपतो ना, तसंच आपण सासरच्यांचा सुद्धा जपायला पाहिजे. आणि तू आता नुसती मोहित्यांची मुलगी नाहीस तर देशमुखांची मोठी सून आहेस असं सांगितल्यानंतर मित्रांनो सगळेजणच चाट पडतात. आणि पुढे नंदिनी म्हणते, त्यामुळे स्वतःला जे हवं आहे ना तेवढंच मिळवण्याच्या मागे धावू नकोस. जे काही घडलं आहे ना त्याच्यामध्ये जशी आपली चूक नाही तसेच बाकीची कोणाची सुद्धा चूक नाही. मग त्यांनी शिक्षा का भोगायची असं तिला विचारते. तर तेव्हा काव्या अजून जोराने ओरडत म्हणते की मग आपण मन मारून जगायचं का आयुष्यभर? बोल, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. तुझाच विषय घेते मी. पार्थ तुला सतत दिसत राहणार आहे. ते पार्थ ज्यांच्याबरोबर तू संसाराची स्वप्न रंगवलेली होतीस, ते पार्थ ज्यांच्यामध्ये तुझं मन गुंतलेलं होतं, आज तेच पार्थ तुझ्या आजूबाजूला वावरत राहणार आहेत. कोर ठेवू शकशील का तुझं मन? तुझं पाऊल मागं खेचू शकशील का? तुझ्या जुन्या आठवणी तुला आतल्या आत जाणार नाहीत का? त्यांना बघायला तुझी नजर वर नाही जाणार का? असा प्रश्न करते. तर तेव्हा मात्र नंदिनी नाही जाणार असं स्पष्ट सांगून टाकते. तर तेव्हा मित्रांनो पार्थला जोराचा धक्काच बसतो आणि नंदिनी म्हणते की माझी नजर त्या क्षणी मेली ज्या क्षणी मी त्यांना तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घालताना पाहिलं तेव्हाच, आणि तो क्षण माझ्या मनात कायमचा गोंदला गेलेला आहे. आता यापुढे पार्थकडे बघताना ते या फॅमिलीमधले एक मेंबर आहेत असंच बघणार आहे मी, कारण तसं मी केलं नाही ना तर कशालाच अर्थ उरणार नाही. दोन संसारांचा हा डोलारा एका क्षणात पत्त्यासारखा खाली कोसळेल. पार्थची बदनामी होईल, जीवाने जे काही केलेलं आहे ना ते सगळं मातीमोल होईल, देशमुखांच्या नावाला काळं फासलं जाईल असं ती सांगते. तर तेव्हा मात्र काव्या रडत तिथून निघून जाते आणि नंदिनी शांत झालेली असते. तर मित्रांनो आजचा भाग इथेच संपतो. तर मित्रांनो आज दोन बहिणींच्यामध्ये जे काही वादविवाद झालेले आहेत त्यामध्ये कोण बरोबर होतं आणि कोण चुकीचं हे कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा आणि असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.